तर आता राईच्या तेलामध्ये बनवते. आता थंडीतून आम्ही राईचं तेलच वापरतो. अंड फोडून असं रस्सा बनवते राईच्या तेलामध्ये. राईचं तेल चांगलं असतं एकदम. आणि आता हे गरम झालं की त्याच्यामध्ये कांदे, हे छोटे छोटे टोप आहेत ना, आईने दिलेले माझ्या. म्हणजे आम्ही संसार चालू केला झाली तरी खूप वर्ष झाली आम्ही म्हणजे हे असे टोप दिलेले आईने. तर आता कांदा फ्राय करून घेते. बरीच वर्ष झाले तरी 15-16 वर्ष झाले असते टोपांना. छोटी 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 मस्त वाटतात, छान वाटतात असे. आणि जेवण काढून ठेवायला पण छान वाटतं. त्याच्यावरच मी हे टोमॅटो असे टाकते आणि मीठ. आणि याच्यावर थोडं झाकण ठेवते, म्हणजे कसं पटकन स्मूथ होईल याच्यासाठी. हा मसाला वापरते मी, आगरी मसाला. मसाला मला म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे वापरायला खूप आवडतं. बरं वाटतं जरा वेगवेगळी टेस्ट. हळद पावडर, धना पावडर, धना पावडर म्हणजे कशी टेस्ट चांगली येते. जिरा पावडर, गरम मसाला पावडर, हा मालवणी मसाला, हा आगरी मसाला. मस्तपैकी आता हे आता चांगलं परत स्मूथ करून घेते झाकण. आता याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. याला जराशी उकळी आली की मग याच्यामध्ये अंडे ॲड करणार. उकळी आली आता हे बघा, हे असे एक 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 अंडे मी ॲड करते सगळे. तर आता अंडेही ॲड केले त्याच्यामध्ये आणि एक शिटी फक्त करून घेणार मी आणि बस. कसं ते उकळी येते, चला नंतर मग दाखवते. त्यापैकी आता अंडा मसाला तयार झाला हा. आणि आता हे असे मस्तपैकी बघा एक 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 छान होतं. फक्त एक सिटी काढून घ्यायची.
मस्तपैकी एकदम.
आणि टीव्ही बघेन आणि जेवण बघेन.